नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज नेवरी येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले होते. आजच्या मित्रांनो मैदानामध्ये गटाला काटाकीर लढती झाल्या. त्याच्यानंतर मित्रांनो सेमी क्रमांक 1मध्येच एक काटाकीर लढत बघायला भेटली. बकासूर विरुद्ध मित्रांनो अर्जुन विरुद्ध कॉकटेल या तीन गाड्यांमध्ये मित्रांनो लढत झाली. परंतु मित्रांनो आज आपण बघायला गेलो तर दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली. ती म्हणजे कॉकटेल आणि सोबत जो नंदी होता विरुद्ध गाडी होती ती अर्जुन आणि साईची काटाकीर अशी मित्रांनो लढत झाली. या लढतीमध्ये मित्रांनो आज दुसरा बैल म्हणजे कॉकटेलने मित्रांनो विजय मिळवला आहे. मित्रांनो सध्या चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळतोय, चांगल्या चांगल्या नंदींना मित्रांनो चांगले लढत देतोय. प्रेक्षकांचं म्हणणं होतं की अर्जुन विरुद्ध बकासूर लढत होणार, परंतु या लढतीमध्ये मित्रांनो विजय मिळवला तो कॉकटेल आणि सोबत जो नंदी होता तो सुद्धा टॉप पळाला. तसेच मित्रांनो बकासूर, अर्जुन, साई आणि वजीर या नंदींना सुद्धा पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच या सेमीमध्ये ज्या नंदींची हार झाली त्यांना सुद्धा पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच कॉकटेल आणि जो सोबत नंदी होता त्यांचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.